संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा नांदेडमध्ये एकदिवसीय धरणे आंदोलन करत केला निषेध. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याचा पडसाद राज्यभर उमटत आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये देखील नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. राज्य सरकारला बहुजन चळवळ संपवायची आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. सरकार आरोपीला पाठीशी घालत असलं तरी संभाजी ब्रिगेड जशाला तसे उत्तर देईल, असा इशारा सुद्धा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. Bureau report, GJ Marathi news, Nanded.
Maharaj की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! तुमचं जय जिजाऊ, जय शिवराय! प्रवीण दादा गायकवाडावर भ्याड हल्ला करणाऱ्या नराधमांचं करायचं का? खाली मुंडकं वरी पाय. मुख्यमंत्री होश में आओ! होश में आओ, होश में आओ, होश में आओ! दीपक काटे को मौका लगाओ. मंत्र्याचं करायचं का?
आज आंदोलन करताय, काय प्रमुख मागणी?
प्रमुख मागणी ही आहे की काल जो प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्यासाठी मराठा समाजामध्ये फार असंतोष आणि आक्रोश निर्माण झालेला आहे. खरं तर आज या ठिकाणी धरणं आंदोलनाला आमचे सर्व मराठा मावळे बसलेले आहेत, परंतु जो कोणी हा हल्ला केलेला आहे त्या हरामखोरांचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही भूमिका आता मराठा समाजाने घेतलेली आहे. कारण की या महाराष्ट्रामध्ये जे समाजाचं काम करतात त्या माणसाबद्दल षडयंत्र रचण्याचं काम आज या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणून या पुढच्या काळामध्ये जो कोणी मराठा समाजाच्या विरोधात बोलेल आणि मराठा समाजावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल, त्यांना पायाखाली घालून तुडविल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. खरं तर न्याय हक्कासाठी झटणारा मराठा समाज, सर्व जाती धर्मातील माणसांना सोबत घेऊन जाणारा मराठा समाज आज कुठंतरी मराठा समाजामध्ये समाजाला बदनाम करण्याचं काम काही षडयंत्र लोक, काही राजकीय लोक करत आहेत. त्यांनासुद्धा माहिती पुढच्या काळामध्ये घेऊन छत्रपतीच्या गनिमी काव्याने त्यांचे हातपाय तोडल्याशिवाय, कलम केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. मग शिक्षा जी होईल तो बघायला आम्ही तयार आहोत.
सरकार त्यांना पाठीशी घालते असं वाटतं?
सरकार पाठीशी घालतंय याचा सरकारने विचार केला पाहिजे, कारण की बऱ्याच ठिकाणी कोरडकर असेल किंवा अनेक असे जे की मराठा समाजाबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आजपर्यंत गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे, त्यांना कुठलीही शिक्षा झालेली नाही. त्यांना अटक करून ते मस्त बिर्याणी खातमध्ये आतमध्ये बसतात, त्यांना ही सरकार पुरवतं, म्हणून सरकारची कुठेतरी भीती तर राहिलेली नाही. म्हणून सरकार जर यांचा बंदोबस्त करत नसेल तर मराठा समाज हातामध्ये दांडकं घेऊन अशा हरामखोरांचा बंदोबस्त पुढील काळामध्ये नक्कीच करेल.